हॅलो, तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मी आता माहेरी दिसते तुम्हाला. तर मामाने ना आम्हाला सोडून दिलं. तर खूप सारी धावपळ झाली. दिवाळी, दिवाळीनंतर साईच्या बड्डेची तयारी. तर आई बोलले तर तू आता जा ना, तीन चार दिवस आराम कर. तर मी आता आली आहे मम्मीकडे आणि तयार झाली आहे. तर आराम म्हणजे तर दिवाळी म्हटली की खूप सारी शॉपिंग, आणि दिवाळीच्या पहिली शॉपिंग करतो, नंतर ही शॉपिंग करतो. आणि आता आहे ना लग्न आहे, तर भरपूर अशी शॉपिंग करायची आहे. आणि माझ्यासाठी ना मम्मी असं छोटंसं गिफ्ट घेणार आहे. तर काय घेते का काय नाही, तर चला व्हिडिओमध्ये बघा. आणि आजचा व्हिडिओ पण खूप छान होणार आहे. तर चला आता आम्ही ना मार्केटला जातो. तर मम्मी तयार झाली आहे आणि साईला काही घेऊन जात नाही आहे. तर साईला आहे ना तिच्या मावशींजवळच ठेवणार आहे मी. तर चला. काय केले जेवणासाठी?
मस्त मेथीची भाजी केलेली आहे, पातळ, एक नंबर.
आत्ताच मार्केटमधून घेऊन आलो आणि लगेच मम्मीने केली. नाही, आम्ही मार्केटमधून आलो आणि मम्मी ना पोळ्या करून गेलेली होती. आम्ही मार्केटमध्ये मम्मी मार्केटला जाण्यापूर्वी पोळ्या केलेल्या होत्या. आता मेथीची भाजी केली आहे. आता जेवण करतोय आणि सई साईला तिची मावशी झोपवते. तर चला आता आम्ही जेवण करतो, पुन्हा भेटते. तर मी घरून आली आणि लगेच माझी तयारी केली. लगेच आम्ही ना मम्मीसोबत मी मार्केटला गेले. तर सई घरीच खेळत होती मस्त. आता मार्केटवरून आल्यावर आहे ना तर भाजीपालाही घ्यायचा होता.
आणि मम्मी माझ्यासाठी मस्तपैकी गिफ्ट घेणार होती, तर तुम्हाला सांगितलंय, तर घेतलंय, खरेदी केलेलं आहे. तर चला तुम्हाला दाखवते, म्हटलं तुमच्यासोबतही शेअर करू. आणि थोडीशी आम्हाला आहे ना थोडंसं वस्तूही घ्यायच्या होत्या, भाजीपालाही घ्यायच्या होत्या. तर मस्त मेथीची भाजी भेटली आम्हाला मार्केटमध्ये आणि मस्त मेथीची भाजी, पोळी. तर स्वीटमधून आम्ही कचोरी, समोसे आणले. तर मस्त जेवण वगैरे झालं आहे आणि आता निवांत बसली आहे. माहेरही आलं का निवांत असतं. तर चला म्हटलं तुमच्यासोबत काय आणलं काय नाही तुमचं शेअर करू. तर हे दिसतंय, तर हे ना ब्लाऊज पीस आहे, हे प्लेन पीस आहे. मम्मीला रेड कलर खूप आवडतो, सगळं काही रेड रेड दिसतंय तुम्हाला. आणि ही लेस, तर माझे ना सौरभनी मला ना भाऊबीजला घेतलेली साडी, तर ओझरवरून आम्ही साडी आणल्या ना, तर एक मिस्टरांनी घेतलेली, एक सौरभ भाऊने घेतलेली भाऊबीजसाठी. तर म्हण तर त्यासाठी ना नेटची साडी ना, तर त्यासाठी मला तिथे ना आम्ही ना ब्लाऊज पीस घेण्यासाठी गेलो, तर तिथं मला आवडली ही लेस. मग म्हटले चला आपल्या ब्लाऊजसाठी घेऊ. तर मस्त आहे. किती रुपये, चाळीस का तीस रुपये मीटर आहे. आणि हा पीस घेतलेला आहे मी. तर असे वेलवेटचे पीस आहे ना, नऊवार वगैरे आणि काही साड्या, म्हणजे माझ्या मम्मीच्या काही साड्या आहे, तर त्यावरती मला आहे ना म्हणजे घालायच्या असतात मम्मीच्या साड्या, पण ब्लाऊज बसत नाही. तर म्हटले चला मम्मीच्या साड्या तर मुलगीच यूज करते जास्त, तर म्हटले चला आपण आहे ना त्या साड्यांवरती ना, कारण खूप खूप छान मम्मीच्या साड्या आहे, तुमच्यासोबत मी शेअर केल्या आहे. आणि म्हटले चला त्यावरनं आपण एक पीस घेऊ, म्हणजे आपल्याला ना नऊवार पण घालता येईल. म्हणजे नऊवार पण वेल्वेटचं ब्लाऊज कोणतंही मॅच होऊन जातं. आणि रेड कलर म्हटला की माझ्या मम्मीचा फेवरेट, त्यामुळे मी रेडच घेतलेले आहे, कारण मम्मी होती सोबत. आणि त्याला खूप छान डिझाईन आहे, मस्त आहे ना अशी आपल्या सिवलूज बाहीला येतील हे. हे माझ्यासाठी आणि हे तिच्यासाठी सेम तसंच आहे. आणि हे मी माझ्यासाठी घेतले. तर हे मी माझ्यासाठी ना, मला तिथे आम्ही गेलो होतो ज्वेलरी घ्यायला थोडंसं, तर मला आवडलं. आणि सोन्यापेक्षा आहे ना असे डिझायनर तर जास्त छान वाटतात मुलींना. आणि म्हटले चला आपण एक घेऊन टाकू. आणि माझ्या कानामध्ये कानातलं दिसते, तर ह्या कानावर ह्या कानातल्यांवर आहे ना हे ना मॅच नव्हतं होत. म्हटले चला आपण एक खरेदी करू. आणि मी ना कानातले वगैरे सगळं काही ना मला सोन्याचं आवडत नाही. तर एकदा माझ्या कानातलं सोन्याचं पडून गेलं होतं, तेव्हापासून मी सोन्याचं कानातलंच घालत नाही, खरं सांगायचं म्हटलं, कारण रिक्स असते पडलं का सोनं सोनं घ्यायला खूप पैसे लागतात आणि मला नकली जास्त आवडतं, कारण मस्त आहे ना वेगवेगळं घालत. सोन्याचे कानातले एकदा घेतले की आपली तीच एक डिझाईन असते किंवा दुसरं काही जोड असलं तर तो, आणि नेहमी तेच तेच तेच, तर नकली घेतलं का वेगवेगळे आपल्याला पॅटर्नही वापरायला भेटतात. तर हे पण मला तिथे आवडले, छान आहे, मी असेच घालते. मस्त. आणि हे हे पॅकेटमध्ये काय आहे तर मम्मीने माझ्यासाठी घेतलेलं गिफ्ट आहे. तर मी ते पायात घातलेले होते, पण मग तुमच्यासोबत शेअर करायचं होतं मला, तर म्हटले चला, कारण आहे ना जिथून घेतलेलं ना त्यांनी पॅक वगैरे करून दिलेलं होतं. तर पैंजण, तर खूप सारे पैंजण झाले माझ्या लग्नाच्या पूर्वी, लग्नाच्या नंतर, पण यांना पडून जातं पायातून, त्यामुळे ना मी येतानाच पॅक करून आले होते. पण म्हटले चला तुमच्यासोबत शेअर केले, केलं नाहीये मी मम्मीचं गिफ्ट काय घेतले. आणि सोनाराच्या दुकानामध्ये ना काही दुकानमध्ये आज ना व्हिडिओ घेऊ देत नाही, तर मी काही व्हिडिओ घेतलेला नाही तिथं. आणि म्हटले घरी काय का तुमच्यासोबत मी शेअर करल. तर मम्मीने माझ्यासाठी घेतलेलं आहे पैंजण, तर आता पायात घालते आणि मला पैंजण खूप आवडतात घालायला. तर कसं वाटलं माझ्या मम्मीचं गिफ्ट? तर चला आता आहे ना सगळं काही आवरले, जेवण वगैरे झाले, व्हिडिओ तुमच्यासोबत काय आणलं शेअर केलेले आहे. तर आता आम्ही आराम करतो, तर नंतर काय काय होईल ते तुमच्यासोबत सगळं काही शेअर करणार आहे. तर चला स्पेशल काय होणार आहे काही नाही, तर कदाचित मामाच्या घरीही जाऊ शकतो, कारण मावशी आहे अजून माझी लहान मावशी ना मामाच्या घरीच आहे, तर तिकडेही जाऊ शकतो. तर चला व्हिडिओमध्ये बघा. काय आणते तू? आपण कुठे चाललोय? अंशूच्या घरी चाललोय का? चला चला, बाय बाय. तिला राहू दे. तर मम्मीच्या मावश्या म्हणजे माझी आजी ते आलेल्या होत्या, तर मम्मीही तिकडंच गेलेली होती, तर मी थोडीशी लेट गेले कारण सई झोपलेली होती. तर चला आज मामाच्या घरी काय मेन्यू आहे तर बघा व्हिडिओमध्ये. तर आता आम्हाला मामाच्या घरी आलोय आणि मम्मी ते स्वयंपाक करताय.
बाळाचं मामीचं कर ट्राय कर. बसल्या बसल्या ट्राय कर. मम्मीने चांगले हाल करून गेली.
तर जेवण झाल्यानंतर ना बराचसा आराम केला, त्यानंतर आता मामाच्या घरी आलोय. तर मामाच्या घरीच आहे ना जेवण करून जाणार आहे. मामी ना माहेरी गेल्या, तर आजच दुपारी गेल्या. यांची ना वहिनी माहेरी गेली, त्यामुळे यांना काही सापडत नाहीये, कॉल करून विचारायला लागते हे कुठे ते कुठे.
हा ना, लय हाल करून गेली. आमच्या एरियात असं सापडा.
आई मरू दे.
त्यांना एकही वस्तू सापडत नाहीये.
तेवढा उरकते.
त्यांची वहिनी नाही तर त्या किचन पाशी करताय स्वयंपाक. तर मम्मीची मावशी ते तर मम्मीच्या म्हणजे माझ्या आजी ते आज थांबलेले होते. मग आम्ही सगळे काही मामाच्या घरी होतो. तर माझी ही सगळ्यात लहानी मावशी पण ना थांबलेली आहे, तर ती आता उद्या जाणार होती. आणि आम्ही सगळे काही जेवणासाठी तिकडे येणार. जेवणासाठी मस्तपैकी ना भजे, मेथीची भाजी, जिरकं, भात, पोळ्या असं ठरलेलं होतं मेनू आणि करत होत्या. आणि काही गोष्टी ना स्वयंपाकासाठी लागत होत्या, त्या काही सापडतच नव्हत्या. चला स्वयंपाक तयार आहे जेवायला चला. बाबा तुम्हाला
माझी मावशी येते, तिच्यासाठी थांबली. तिचं एकदा स्वागत झालं.
एवढ्या पुढं आले म्हणजे.
बाबा तुम्हाला वाढू का?
हा आधी बाबाला आणि मामाला जेवू घाल.
मामा मावशांबरोबरच जेवेल.
ए सगळे एकत्र जेव, लय पाहुणे नाही.
एका वेळेसच झालेली आहे. आता मम्मी मस्त गरमागरम भजी करते. सगळ्यांचं फेवरेट आयटम आहे भजी, पावडे, तळण्याचे पदार्थ. मम्मी त्यांच्या मावशा आलेल्या आहे, म्हणजे माझी आजी.
आता मीठ बीठ टाकलं तुमचं
टाकलं टाकलं टाकलं.
टाकलं का नाही लोकांना?
सौरभ भाऊ पण आलाय. आता चला जेव जेवण करायला बसा.
मग तुला माहित ना आम्ही इथे?
नाही,
मग तुम्ही का बरं नाही आले?
त्याला ड्युटी होती, ड्युटी.
बर.
बसा, तुम्हाला एक नंबर ताट.
मिरचीचं बाजार एक नंबर ताट दिलं.
<laughs> होते होते मिरचीची भजी होते.
एवढा मोबाईल कोण धुतला? सहा टक्के आला डायरेक्ट.
तर स्वयंपाक रेडी होती, गरमागरम भजी करण्याचं काम चालू होतं. तर मावशांना बसून दिलं जेवणासाठी. तर चला मग इथंच माझ्या व्हिडिओचा एंड करते. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.